आजचा Workout एवढा जोरदार आणि जीव खाऊन केलाय ना की डायरेक्ट लायब्ररीत गेल्यावर झोपा येत होत्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये. इकडे आपला हृदय भाऊ अभ्यास करत होता. आपण पण उठलो, मस्तपैकी फ्रेश झालो आणि अभ्यासाला बसलो. मस्तपैकी अभ्यास झाला की ग्राउंडला निघालो. सकाळचा सनसेट बघून लगेच आपण ग्राउंडवर गेल्या गेल्या आपला वॉर्मअपला चालू केलं. पण 2.5 किलोमीटरचा एक पट्टा मारला आणि इकडून बॉडी लुजनिंगला चालू केलं. थंडी एवढी वाजत होती की काय वर्कआउट करावं ते सुद्धा कळत नव्हतं. पण मस्तपैकी मग वर्कआउटला चालू केलं, बॉडी लुजनिंग केली आणि लगेच आपलं हिल मारायला आपण चालू केलं. आज आपल्याला 30 मिनिटं हिल वर्कआउट करायचा होता. 30 मिनिटं म्हणल्यावर म्हणलं आज जरा जीव खाऊन हिल वर्कआउट करावं. एकदम जोरदार आणि जीव खाऊन आपण आपला हिल वर्कआउट पूर्ण केला आणि म्हणलं थोडंसं वॉकिंग करून यावं आणि कोर वर्कआउटला चालू करावं. क्रंचेस मारण्यापासून चालू केले. क्रंचेसचा एक सेट, हाफ क्रंचेसचा एक सेट, त्यानंतर 90 डिग्री टो टचेसचा एक सेट, त्यानंतर सायकल क्रंचचा एक सेट घेऊन साईड बाय साईड टच घेतला आणि वर्कआउट तिथं संपवला. मस्तपैकी वर्कआउट संपवून घरी आलो, फ्रेश झालो आणि डाएट खायला बसलो. डाएट खाल्ला आणि लॅबमध्ये गेलो. आजचा वर्कआउट इतका जबरदस्त झाला होता ना की लायब्ररीत झोपच सुधरत नव्हती. तर पाणी मारून डोळ्यावरची झोप घालवली आणि अभ्यासाला परत एकदा चालू केलं. आजच्या दिवसाला देऊ आपण इथंच विराम. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत आपल्या आयडीला फॉलो करून ठेवा.